जव्हार तालुक्यातील देहरे या शासकीय आश्रमशाळेतील एका सतरा वर्षीय युवतीने मंगळवारी स्वतःला पेटवून आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार घडला. देहरे आश्रमशाळेतील अकरावी इयत्तेमध्ये शिकणाऱ्या पायलने दुपारच्या वेळी आश्रमशाळेच्या तिसऱ्या मजल्यावर स्वतःच्या अंगावर पेट्रोल टाकून पेटवून घेतले. ही घटना समजल्यानंतर आश्रमशाळेतील शिक्षकाने तिला जव्हार येथील उपजिल्हा रुग्णालयात आणले. मात्र नव्वद टक्के भाजलेल्या या युवतीचा रुग्णालयात दाखल होण्यापूर्वीच मृत्यू झाला होता. डॉक्टरांनी शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. या आत्महत्येमागील नेमकी कारणं काही समजली नसली तरी या मुलीला पेट्रोल मिळाले कसे ही बाब मुख्याध्यापक, अधीक्षक यांच्या लक्षात कशी आली नाही असे नाना प्रश्न अनुत्तरित असल्याचे बोलले जाते. दरम्यान या घटनेमुळे आश्रमशाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी किती सुरक्षित आहेत हे चव्हाट्यावर आले आहे. मृत पायल हिचे वय सोळा वर्ष होते. या प्रकरणाबाबत अकस्मात मृत्यूची नोंद जव्हार पोलीस स्टेशन अकस्मात मृत्यू नोंद एकोणचाळीस चोवीस भारतीय नागरी सुरक्षा कायदा एकशे चौऱ्याण्णव अंतर्गत जव्हार पोलीस ठाणे येथे करण्यात आली आहे. पुढील तपास जव्हार पोलीस ठाणेचे पोलीस निरीक्षक संजय कुमार ब्राह्मणे हे करीत आहेत.